मुंबईला निघायचं, चर्चा आणि फिरच्या आणि विचार नाही करायचा एकाही मराठ्याच्या घराने. मग ठाम म्हणजे काय, अंमलबजावणी पाहिजे, बाकीचं मला काय माहिती.
एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानात आंदोलनाचा ठाम निर्धार केलेल्या मनोज जरांगेंना उच्च न्यायालयानं मोठा झटका दिलाय. ऐन गणेशोत्सवात मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती लक्षात घेता उच्च न्यायालयानं जरांगेंना आझाद मैदानावर आंदोलन करण्यास मनाई केली. मुंबईत आंदोलनामुळे वाहतुकीचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्यानं उच्च न्यायालयानं जरांगेंच्या आझाद मैदानातील आंदोलनाला मनाई केली आहे. मात्र आता नवी मुंबईतील Kharghar किंवा इतर ठिकाणी आंदोलनास परवानगी देण्याचा निर्णय सरकार घेऊ शकतं, असंही कोर्टानं सुचवलंय. एवढंच नव्हे तर सार्वजनिक हित आणि कायद्यापेक्षा कुठलंही आंदोलन मोठं नाही, असं कोर्टानं म्हटलंय. Ami फाउंडेशनच्या याचिकेवर उच्च न्यायालयानं जरांगेंना सुनावलंय. न्यायालयाच्या निर्णयानंतर गुणरत्न सदावर्तेंच्या हाती आयतं कोलीत मिळालंय. न्यायालयानं परवानगी नाकारल्यानं सदावर्तेंनी जरांगेंना डिवचलंय.
कायदेशीर एक मर्यादा असते आणि कायद्याच्या चौकटीमध्ये आंदोलनाला परवानगी घ्यायची असते, परंतु कोणतीच परवानगी घ्यायची नाही, आंदोलनाची घोषणा करायची. गणेश उत्सवाचा सण आहे, जागतिक सर्वात मोठा हिंदूंचा सण आहे आणि त्या सणाला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करायचा, हे मला असं वाटतं की तत्वतः जरांगेचा दिसता चेहरा जरी आंदोलनाचा असला तरी आत्मा मात्र त्याचा राजकारणाचा आहे.
आपला न्यायदेवतेवर विश्वास असून न्यायालय आम्हालाही आझाद मैदानात आंदोलनाला परवानगी देईल, असा आशावाद जरांगेंनी व्यक्त केलाय.
अरे बाबा, कोर्टाच्या निर्णयावर मी काहीच बोलत नाही, मी त्यांचा सन्मान करतोय. आमचे वकील आता बाजू मांडतील, आम्हाला शंभर टक्के न्यायदेवता न्याय देणार, परवानगी देणार. हा, मी त्याच्यावर बोलतच नाही. पण तीच जागा न्यायदेवतेनेच दिलेली की शांततेत लोकशाहीच्या मार्गाचे तुम्ही असणारे आंदोलनं तिथं करू शकता. आम्ही न्यायालयाचे सगळ्या नियमाचं पालन करून उपोषण आझाद मैदानालाच करणार.
न्यायालयीन प्रक्रिया सुरू असतानाच सरकारनं जरांगेंसोबत वाटाघाटीसाठी चर्चेचं दार उघडलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपला ओएसडी पाठवून जरांगेंना आंदोलन पुढे ढकलण्याची गळ घातली. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी हिंदूंच्या सणात अडथळा आणणाऱ्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांनी निपात केल्याचा दाखला दिलाय. त्यावरून तुम्ही मराठ्यांना कापणार का, असा झणझणीत सवाल जरांगेंनी विचारलाय.
आपण सगळे मागण्या वेगवेगळ्या असतील पण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आणि छत्रपती शिवरायांनी त्यांच्या राज्यामध्ये हिंदूंचे सण हे साजरे करण्याकरता कोणतेही विघ्न कधी येऊ दिले नाही. किंबहुना अनेक ठिकाणी जिथे विघ्न आलीत किंवा परकीय आक्रमकांनी आणलीत त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे.
करा म्हणा निप्पात मग आमचा टाका कापून आम्हाला, घाला गोळ्या, यायला लागलो म्हणा तिथं, घाला गोळ्या, टाका मारून, गरिबाचे लोक मारून टाका आणि तुम्ही राज्य करा. मराठ्याला फाडा तोडा, कापून टाका आणि तुम्ही राज्य करा जनता मारून, गरिबाची जनता मारून सात करोड मराठे मारून टाका आणि तुम्ही मस्त राज्य करा. वारे शब्दन वारे नियत, म्हणजे आमचा निपात करायचा आणि तुम्हाला जगायचं. म्हणजे तुम्हाला ते म्हणते ते मढ्यावरचं लोणी सुद्धा खायचं, पण लोकांच्या वेदना दुःख नाही ऐकायचे.
कोर्टानं जरांगेंच्या आंदोलनाला परवानगी नाकारली असली तरी जरांगे आंदोलनावर ठाम आहेत. त्यामुळे सरकार उद्याचा सूर्य उगवण्याआधी जरांगेंच्या आंदोलनावर तोडगा काढणार की जरांगे आंदोलनासाठी भगवं वादळ घेऊन मुंबईत धडकणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.